परिषद मना केला गेला नाही, मग केलं, त्याच्यात काय अवघड? हे जे मुलं करू राहिले इथे आणि हे जे 7-8 मुलं इथे करू राहिले, स्वतःची जॉब सोडून, स्वतःचे काय म्हणतात आकांक्षाला सोडून इथे बसून जिल्हा परिषदच्या मुलांना मदत करतायत, हे माझ्या IAS होण्यापेक्षा 100 पट मोठी गोष्ट आहे. म्हणजे मी ट्विटर, आमच्या सोशल मीडियावर पाहत राहते की बाबा भारताला सोडून अमेरिकाला जायचं, भारताला सोडून दुबईला जायचं, भारताला सोडून युरोप लंडनला जाऊन बसायचं. मग आमचे मुलं तर नांदेड सोडून वानोळाला राहिले हो, आमच्या मुलांसाठी राहिले. मग मला काय वाटते की ह्या गावात काहीतरी जादू आहे, नाही आहे ना? राठोड सरांमुळे जादू झाला. कारण की मी आता मला 1.5 वर्ष मुख्य कार्यकारी अधिकारी झाली, म्हणजे लांजीपर्यंत माझी आवाज गेली असती. मला कसं झालं, येते आवाज?
येते.
मला 1.5 वर्ष झाले CEO होऊन. आता माझ्याकडे 1310 ग्रामपंचायत आहे. मी 1310 ग्रामपंचायतपैकी किमान तरी 200-250 फिरली असेल. आणि मी जिथे जिथे सरपंच आणि लोकांना ऍक्टिव्ह पाहते ना एकदम, तो गाव खूप चांगला राहतो. त्याला निधीची जास्त घाई नाही, त्याला आम्हाला शिक्षक द्या, हे द्या, ओ द्या, गरज नाही. स्वतःहून कचऱ्याचं मॅनेजमेंट असेल, शिक्षणचं मॅनेजमेंट असेल, अभ्यासिकाचं मॅनेजमेंट असेल, खूप काही गोष्टी त्या गावात स्वतः होतात. आणि माझं हे स्पष्ट म्हणणं आहे, कारण की माझं रेकॉर्डिंग होत आहे इथे, आमचे देशाचे राष्ट्रपिता कोण होते? महात्मा गांधी. त्यांनी काय सांगितलं होतं की गाव मूळ आहे देशाच्या विकासाचा मूळ. कोण बाकी कोण नाही, CEO नाही, कलेक्टर नाही, कोणीच नाही, गाव मूळ आहे. त्यांचं म्हणणं.